Big boss मराठीच्या नवीन सीझनची चांगलीच चर्चा आहे. या सीझनमध्ये काही दिवसांपूर्वी बेडवरून Varsha Usgavkar आणि निक्की तांबोळी यांच्यात मोठा राडा झाला होता. त्यावेळी निक्की उद्धट भाषेत वर्षा यांना बोलली होती. त्यामुळे Varsha Usgavkar काहीशा भावूक झालेल्या दिसल्या. पण आता वर्षा यांनी निक्कीची बोलती बंद केलेली दिसली. घरातील सदस्यांना बेडवर बसण्याची मनाई आहे हे बिग बॉसने सांगितलं होतं, तरीही निक्कीने खुर्चीचा वापर केला. त्यामुळे सूरजने तिला चांगलंच सुनावलं. पुढे वर्षाताईंनी पण निक्कीला सांगितलं, जसं तू आज चुकून बसलीस तसं मीही त्या दिवशी चुकून बसले होते, एवढं सुनावण्याची काहीच गरज नव्हती, असं Varsha Usgavkar निक्कीला म्हणाल्या. त्यामुळे निक्कीची बोलती बंद झालेली दिसली. अशा प्रकारे पहिल्यांदाच निक्की तिच्या चुकीमुळे वर्षाताई समोर काहीशी शांत झाली. तर निक्की आणि वर्षाताईच्या भांडणात नेमकी चूक कोणाची, कोण चूक आणि कोण बरोबर, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.